पूर्णतः महाराष्ट्रात गणेश चतुर्थी उत्सव घराघरात साजरा केला जातो. त्यातच अमरावती जिल्ह्यात सुद्धा गणेश चतुर्थी उत्सव ग्रामीण व शहरी भागात थाटात साजरा करण्यात आला. Chandur Railway शहरामध्ये तसेच ग्रामीण भागात 10 दिवस गणपती बाप्पाला आगळ्या वेगळ्या भूमिकेत आरती सोहळ्याचे व प्रसादाचे वेगवेगळे आयोजन केले जाते. त्यातच ग्राम सोनोरा येथे आझाद गणेश मंडळाच्या वतीने गणेश चतुर्थीला मंडळाचा गणेशा करून विविध कार्यक्रमाची रंगत आणली व अखेर अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवसाचे खास मुहूर्त ठरवून गणपती विसर्जन रॅलीचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची रथयात्रा रॅलीमध्ये सहभागी होती. त्यावेळी विविध आकर्षण व फटाक्याची आतिषबाजी व गुलाल आझाद गणेश मंडळाने देखावा म्हणून केला होता व गावात मिरवणूक काढून अनेक गणपती बाप्पाला खोलाड नदीपात्रात निरोप दिला. त्यावेळी मंडळाचे बहुतांश कार्यकर्ते यांनी रॅलीकरिता परिश्रम घेतले. मंडळाचे अध्यक्ष विशाल ठाकरे यांनी सर्वत्र मंडळाच्या वतीने गावकऱ्यांचे आभार मानले. यावेळी रवींद्र उपाध्ये, प्रभाकर मोकडकर, राजू ठोंबरे, प्रमोद आसोले, नागोरावजी पाटील, प्रवीण काळे, प्रफुल्ल खंडेझोड, जितेंद्र ठोंबरे, प्रवीण टावरी, मंगेश ठाकरे, मिलन जुनघरे, सचिन पुनसे, अमित ठोंबरे तसेच मंडळाचे असंख्य कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.